नमस्कार मित्रांनो, shree swami smarth. मित्रांनो, जेव्हा जवळची व्यक्ती तुम्हाला इग्नोर करते, तुम्हाला महत्त्व देत नाही, तेव्हा फक्त या 3 गोष्टी करा. जेव्हा आपल्याला जाणीव होते जवळच्या व्यक्तीच्या आयुष्यात आपलं महत्त्व कमी झालेलं आहे, तेव्हा आपल्याला सर्वात जास्त दुःख होतं, त्रास होतो. पहिली गोष्ट म्हणजे त्या व्यक्तीबरोबर भांडत बसू नका. ती व्यक्ती तुम्हाला का महत्त्व देत नाही या विषयावर त्या व्यक्तीसोबत अजिबात वादविवाद घालत बसू नका. या जगामध्ये कोणीही बिझी नसतं, सगळं काही प्रायोरिटीजवर अवलंबून असतं. जर तुम्ही एखाद्यासाठी महत्त्वाचे असाल तर ती व्यक्ती काहीही करून तुमच्यासाठी वेळ काढणारच. आपल्यावर प्रेम करणाऱ्या हक्काच्या व्यक्तीबरोबर भांडणं योग्य आहे, पण जी व्यक्ती सातत्याने आपल्याला इग्नोर करत असेल तर अशा व्यक्तीबरोबर भांडण करून काहीच फायदा नसतो. त्यापेक्षा तुमचा वेळ आणि एनर्जी स्वतःच्या प्रगतीसाठी वापर करा. दुसरी गोष्ट, शांत राहा. जेव्हा तुमच्या लक्षात येईल एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात तुमचे महत्त्व कमी झालेले आहे, तेव्हा शांतपणे त्यांच्या आयुष्यातून बाजूला व्हा. हे करायला अवघड जरी असलं तरी हेच योग्य आहे. आपला पॉईंट सिद्ध करण्याऐवजी शांत राहिलेलं कधीही चांगलं असतं. कधीकधी शांत राहणं सर्वात मोठं उत्तर असतं आणि हीच आपली शांतता समोरच्याला सगळ्यात जास्त त्रास देते. स्वार्थी लोकांना शांत राहून उत्तर देणे म्हणजे सर्वात बेस्ट उत्तर आहे. तिसरी गोष्ट म्हणजे त्या व्यक्तीसाठी नेहमी अवेलेबल राहू नका. जेव्हा तुम्ही एखाद्यासाठी सतत अवेलेबल असता तेव्हा आपसुकच तुमचे महत्त्व कमी होतं. जी व्यक्ती तुम्हाला गरज असताना अवेलेबल नसते अशा व्यक्तीसाठी अवेलेबल राहणं बंद करा. समोरच्याला तुमची कमी जाणवू द्या, तेव्हा त्यांना तुमचं महत्त्व नक्की समजेल.